JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
वेरा फिल्म निर्मित ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट व्यवस्थेविरुद्धच्या संघर्षाची कथा मांडणारा आहे. या चित्रपटातून राज मिसाळ आणि आर्या सावे ही नवीन जोडी प्रथमच रुपेरी पडद्यावर दिसणार आहे. ऊत या चित्रपटातील झिंगनांग चिंगनांग तू नारी ग हे गाणे नुकतेच प्रदर्शित करण्यात आले आहे. तसेच या चित्रपटाचे पोस्टर 11 जून 2025 रोजी दादर येथील रवींद्र नाट्य मंदिर येथे निर्माता, दिग्दर्शक, लेखक आणि अभिनेते मकरंद देशपांडे यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले. गाण्याचे स्क्रीनवरील प्रदर्शन पाहून उपस्थित मान्यवरांना आणि कलाकारांना एक वेगळाच अनुभव आला. सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट करून राज मिसाळ आणि आर्या सावे यांच्या अभिनयाचे कौतुक केले. या गाण्याचे चित्रीकरण आणि लोकेशन अतिशय सुंदर असून गाण्याचे संगीत आणि शब्दरचनाही अप्रतिम आहे. हे गाणे सध्या यूट्यूबवर खूप धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटाचे कास्टिंग डायरेक्टर आणि अभिनेते पुरुषोत्तम वाघ यांनी या चित्रपटात भूमिका साकारण्यासाठी अनेक दिग्गज कलाकारांची निवड केली आहे. तसेच त्यांनी स्वतःही या चित्रपटात भूमिका साकारली आहे. अनेक जिल्ह्यांतून आणि राज्यांतून कलाकारांची निवड करण्यात आल्याने महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राबाहेरही या चित्रपटाला प्रेक्षक मिळतील अशी अपेक्षा आहे, ज्यामुळे चित्रपटाचा दर्जा वाढला आहे. या चित्रपटात एकूण 5 गाणी असून ती सर्व दिग्गज गायकांनी गायली आहेत. चित्रपटाचे कथानक खूप छान असून संगीतही मनमोहक आहे, ज्यामुळे ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट सर्वांना आवडेल अशी आशा आहे. JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे संपादक हरी आल्हाट यांनी सर्व प्रेक्षकांना आवाहन आणि विनंती केली आहे की सर्वांनी हा चित्रपट थिएटरमध्येच पाहावा, कारण या चित्रपटातील संपूर्ण टीमने खूप मेहनत घेतली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक राम मलिक आहेत, तर निर्माता स्वतः या चित्रपटाचे अभिनेते राज मिसाळ आहेत.
तुम्ही सर्व प्रेक्षकांना आवाहन करेन की ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट तुम्ही नक्कीच पहा, कारण की ह्याच्यामध्ये संपूर्ण टीमने एवढी मेहनत केलेली आहे, एवढं कष्ट केलेलं आहे. सगळं प्रोडक्शन टीम, दिग्दर्शक, निर्माते आणि सर्व अभिनेते कार्य आणि कॅरेक्टर या सर्वांनी ह्या मिळून या चित्रपटाला एवढं उत्तम दर्जा दिलेला आहे. आणि मी सर्वांना विनंती करेन की सर्व प्रेक्षकांना की हा चित्रपट आवर्जून पाहावा. आज मराठी चित्रपट प्रेक्षक नसतात, परंतु भावनांचा उद्रेक हा असा एक चित्रपट आहे जो अनेक देश प्रदेशांमध्ये पुरस्कार घेऊन आलेला आहे आणि तो पुरस्कार कसा मिळाला हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच माहिती पडेल की ह्या चित्रपटाला एवढं आंतरदेशीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार का मिळाले, कशामुळे मिळाले आणि ह्याच्या पाठीमागे त्या भावनांचा उद्रेक काय आहे. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी नक्कीच चित्रपट पहा.
ही फिल्म करत असताना बरेच गोष्टीला आम्हाला फेस करावं लागलं, पण त्याच्यातली अविस्मरणीय घटना म्हणजे की जेव्हा मला सरांनी सांगितलं किंवा राज सरांनी सांगितलं, राम सरांनी सांगितलं की पुरुषोत्तम, तुझं सिलेक्शन झालेलं आहे, फक्त ॲज अ ॲक्टर म्हणून नाही तर तू कास्टिंग डिरेक्टर म्हणून सुद्धा काम पार पाडतोस. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. अरे यार म्हटलं, मी एक कलाकार म्हणून तर आहेच, पण कास्टिंग डिरेक्टर म्हणून सुद्धा दुहेरी भूमिका ही माझ्या वाटेला आलेली आहे आणि तो करत असताना मला खरंच खूप मोठा आनंद झालेला आहे.
तर खऱ्या अर्थानं ही जी कथा आहे ही प्रत्येकाची, प्रत्येकजण नंदू आहे याच्यामध्ये, प्रत्येकजण शबनम आहे. कारण प्रत्येकाला प्रेम मिळतं अशातला भाग नाही. जर आपल्याला स्वतःला जर बघायचं असेल स्वतःमध्ये त्या कॅरेक्टरमध्ये, तर प्रत्येकानं ही फिल्म थिएटरला जाऊन बघितलीच पाहिजे. एवढी छान असं कथानक ह्या फिल्मचं आहे, दिग्दर्शन खूप छान आहे. राम सरांनी या फिल्ममध्ये अक्षरशः जीव ओतलेला आहे आणि ही फिल्म बघत असताना प्रत्येकाला वाटेल की हा, हे कॅरेक्टर मी आहे, हे कॅरेक्टर मी आहे आणि तो त्या पद्धतीने जगेल हा विश्वास आहे.
जे नाव आहे आणि त्यातला जो भावनांचा आक्रोश म्हणताय त्याचा अर्थ ड्रामा जास्त आहे, त्यातला संघर्ष जास्त आहे. त्यामुळे प्रेम मला जे प्रोड्युसरनी सांगितलेली गोष्ट जी आहे ती खूप इंटरेस्टिंग वाटली मला, की गावाकडचा मुलगा ज्याला IPS व्हायचं असतं आणि मग तो बनतो का आणि मग पुढे काय, तर त्याच्यात संघर्ष हा घरातला पण असणार, गावाकडचा संघर्ष असणार, गरिबीचा संघर्ष असणार आणि मग नंतर जाऊन शिक्षण आणि शहरात जाऊन तो संघर्ष बऱ्यापैकी असणार आहे. त्यामुळे आणि मला टायटल आवडतं असं एक शब्द जो असतो ना की जो खराच इतका काय म्हणतात त्याला, जसं शोले, त्या एका शब्दातच केवढं काय, असं मला असं वाटतं. ऊत म्हणजे मला असं वाटतं इंटरेस्टिंग आहे.
चित्रपटाच्या नावाप्रमाणे स्क्रीनिंग विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपटांच्या महोत्सवांमध्ये झालेलं आहे आणि पुरस्कारांचा सुद्धा ऊत मिळालेला आहे.
हां हां काय तर ते तो चित्रपट पाहून बघू, पण नक्कीच त्याला जेव्हा कौतुक झालेलं आहे त्याचा अर्थ त्या चित्रपटात काहीतरी आहे.
काय सांगाल?
प्रत्येक चित्रपटाचा आपला एक प्रेक्षक असतो आणि तो प्रेक्षक त्यांना मला वाटतं देशाबाहेर मिळालेला आहे. तर आता आपल्याकडे महाराष्ट्रात हेच उत्सुक आहोत आपण बघायला चित्रपट.